ताई, पुन्हा एकदा ताईचा आपण टाळ्या वाजवून आभार व्यक्त करा. मला ताईला विनंती करायची आहे, असं शक्य नसतं, महाराष्ट्राचं नेतृत्व आहे आणि आपणाला वाटलं आजच उद्धव साहेब यावेत, ते त्यांच्या व्यस्त प्रोग्राममुळे ते शक्य होत नाही. पण दुसऱ्या फळीतील आदित्य साहेब असतील, वरुण सरदेसाई असतील, हे युवा, सारा युवा यहाँ है और आदित्य ठाकरे कहाँ है? सारा युवा यहाँ है, ही घोषणा आम्हाला द्यायची येळ येऊ देऊ नका.
आदित्य साहेब म्हणजे काही नसताना तरी आपल्यासाठी लढतायत की नाही?
हो नाही, ते युवा म्हणून युवाच्या भेटीला आले पाहिजे का नाही?
लढतायत की नाही?
नाही नाही,
श्रीकांत शिंदे कुठे आहेत मग?
हो ना, आम्ही तेच म्हणतोय, सारा युवा यहाँ है, श्रीकांत शिंदे कहाँ है?
माहित नाही. आदित्य साहेब तरी नाव माहिती आहे, पण श्रीकांत शिंदे कोण आहेत माहित नाही.
आता देवाभाऊ सुद्धा युवाच आहे. सारा युवा यहाँ है, हे सगळे हा,
त्यांच्याकडे आहे, यांच्याकडे काहीच नाही द्यायला.
त्याच्यामुळं आपणाला आम्हाला अपेक्षित आहे मॅडम, आदित्य साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी पक्षाच्या वतीनं अधिकृत भूमिका, एक मिनिट, जसं संजय राऊत साहेब सकाळी प्रेस घेऊन विरोधी पक्षाचे वाभाडे काढण्याचं काम करतात, आज त्यांची प्रकृती बरी नाहीये, त्यांची प्रकृती लवकर बरी व्हावी यासाठी आम्ही प्रार्थना करतो.
आपण जेवलो.
पण तोपर्यंत शुभांगीताई, आपल्या त्या महिला सुषमाताई अंधारे पक्षाच्या वतीने एक भूमिका घेऊन प्रेसमध्ये प्रेस घेऊन जरा या सरकारला सांगावं, सगळा युवा नाशिकमध्ये जमा झालेला आहे, कुंभमेळा 2027 ला भरतोय, त्या 2027च्या अगोदर या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा कुंभमेळा या ठिकाणी हक्काची भाकरी मागण्यासाठी आलेला आहे.
नक्कीच.
त्यासाठी जरा आपल्या पक्षाच्या वतीनं मुंबईमधून
मंत्री गिरीश महाजन पाणीच करायला आलेले आहेत नाशिकमध्ये, त्यांना इकडे वेळ नाही मिळाला का यायला? ते तिकडे आलेले आहेत,
गिरीश महाजनच्या PAC बोललोय मी, 4 वाजेपर्यंत जर नाही आलं तर उद्या तुमचे पुतळे जाळण्यात येतील, अशा प्रकारचं मी त्यांच्या जाधव नावाच्या स्वीय सहाय्यकाला मी सांगितलेलं आहे दुपारी.
नाशिकमध्येच आले, त्यांना इकडे वेळ नाही मिळाला.
पण आमचे बाबा जे आहेत ना, हे संत माणसं आहेत.
गरीब नाही, शांततावादी आहे, शांती.
ह्यांनी काय म्हणतात ताई?
शांतीमध्ये क्रांती.
आता ह्यांनी म्हणतात पुतळे जाळलं तर आपल्यावर गुन्हे दाखल होतील.
कशाला गुन्हे? मी जाळते, चला.
हा.
गुन्हे उद्याला लागतील जर अशी वेळ येत असेल तर. आपण काही शांत बसायचं? शांतीने मार्गाने कितपर्यंत गांधीवादी होऊन बसलेलो आहोत ना.